नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, gmc nagpur भरतीकरिता चालू घडामोडी अत्यंत आवश्यक आहे. तर बघा, चालू घडामोडी हा विषय संपूर्ण परीक्षेसाठी दोन हजार चोवीस या वर्षात होणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी हा महत्त्वाचाच ठरणार आहे. तर मित्रांनो, ही चालू घडामोडी तुम्ही आपल्या लक्षात ठेवा, पाठ करा, शक्यतो लिहून ठेवा. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे इकडे जॉईन करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, इंस्टाग्राम जॉईन करा आणि फेसबुक सुद्धा जॉईन करू शकता. तर वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न असा आहे पहा, महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणारा सर्वात मोठा दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर झालेला आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, तुम्ही वाचलं असेल पण यामागं थोडीशी अधिक माहिती आपण जाणणार आहोत. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. पहा, अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर यांचं यांच्याबद्दल इतर माहिती जाणून घेऊया. यांना इतर नावे मामा सुद्धा म्हणतात, त्यांनी अशोक सम्राट सुद्धा म्हणत असतात, त्यांना लक्षात ठेवा, अशोक सम्राट सुद्धा म्हणत असतात. ही अधिकची माहिती आहे. यांचं प्रमुख चित्रपट पहा, नवरी मिळे नवऱ्याला, गंमत जम्मत अशी ही बनवा बनवी, भूतांचा भाऊ हे चित्रपट आहे आणि आयत्या घरात घरोबा. यांची विचारले जाऊ शकतं की त्यांचा प्रमुख चित्रपट कोणती होती बा, असं विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणारा हा सर्वात मोठा पुरस्कार आहे. पहा, सर्वात मोठा पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण महाराष्ट्र राज्याचा. याची सुरुवात झाली एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आली, सुरुवात करण्यात आली आणि महाराष्ट्रातील पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा इसवी सन एकोणीसशे शहाण्णव ला साहित्य क्षेत्रामध्ये पु ल देशपांडे यांना देण्यात आला. बघा, पु ल देशपांडे यांना पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला होता, एवढं लक्षात ठेवायचं आहे. बघा, याचं या पहिल्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक एक, अशोक सराफ. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, हा प्रश्न का बरं विचारला जाऊ शकतो मित्रांनो, कारण नागपूर जीएमसी आपण लक्षात ठेवा, तर नागपूर जीएमसी म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज लक्षात ठेवा. तर आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, हा प्रश्न महत्वाचा आहे म्हणून मी तुम्हाला विचारण्यात आलेला आहे, विचारला जाऊ शकतो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अपूर्वा चंद्रा यांची नियुक्ती करण्यात आली. पहा, अपूर्वा चंद्रा हे याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन पहा, अंडर नाईन्टी विश्वकप दोन हजार तेवीस चा कोणता विजेता देश ठरला आहे? पहा, अंडर नाईन्टी विश्वकप दोन हजार तेवीस ला कोणता देश विजेता ठरला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ऑस्ट्रेलिया हा संघ हा देश विजेता ठरला आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारतरत्न हा भारतीय प्रजासत्ताकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे, कोणाला जाहीर झाला आहे? बघा, हे प्रश्न विचारले जाऊ शकतात, I am P आहे, जरी तुम्ही वाचले असेल पण इथं आपण पुरेपूर माहिती घेणार आहोत, बरोबर का. तर यापैकी कोणाला जाहीर झालेला आहे, तर यापैकी वरीलपैकी सर्व लोकांना तो जाहीर झालेला आहे. कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, पी व्ही नरसिंह राव, चौधरी चरण सिंग आणि डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना सुद्धा तो जाहीर झालेला आहे. काय, भारतरत्न. तर लक्षात ठेवा, भारतरत्न हा पुरस्कार भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार सन्मान आहे. भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात बघा एकोणीसशे चौपन्न पासून झालेली आहे, म्हणजे एकोणीसशे चौपन्न या सालापासून झालेली आहे. बघा भारतरत्न मिळवणारे, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय चक्रवर्ती राजगोपाल होते, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण होते आणि डॉक्टर चंद्रशेखर व्यंकट रमन हे होते, म्हणजे सी व्ही रमन ज्यांना म्हणतो आपण ते होते, लक्षात घ्या. म्हणजे भारतरत्न मिळवणारे हे पहिले तीन लोक होते. त्यानंतर बघा भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली महिला जे कोणी होती तर त्या होत्या इंदिरा गांधी, भारताच्या पहिल्या पंतप्रधान, त्यांनी पहिला भारतरत्न मिळवणारी ते पहिली महिला होती भारतीय, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा भारतरत्न पुरस्कार मिळवणारा पहिला खेळाडू हा क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर होता. बघा क्रिकेटचा देव मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर हा भारतरत्न पुरस्कार मिळवणारा पहिला खेळाडू ठरलेला आहे. त्यानंतरच बघा महाराष्ट्रातील पहिला भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांना इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्न ला मिळाला आहे. बघा हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण महाराष्ट्रातली भरती आहे, तर हे तुम्ही लॉजिक लावू शकता. तर महाराष्ट्रातील पहिला भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांना मिळालेला आहे, केव्हा? एकोणीसशे अठ्ठावन्न ला. हे प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. या सर्वांना भारतरत्न दोन हजार चोवीस चा पुरस्कार भेटला आहे. प्रश्न क्रमांक पाच पहा, भारतात पहिले नोबेल पारितोषिक प्राप्त करणारे व्यक्ती कोण आहेत? बघा भारतात पहिले नोबेल पारितोषिक प्राप्त करणारे व्यक्ती कोण आहेत सांगायचं आहे आपल्याला. तर याचं योग्य अचूक उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन रवींद्रनाथ टागोर हे आहेत. बघा रवींद्रनाथ टागोर हे आहेत भारताचे पहिले नोबेल पारितोषिक प्राप्त करणारे व्यक्ती नवींद्र रवींद्रनाथ टागोर आहेत. बघा याच्याबद्दल का बरं घेतलं आपण सांगतो समोर. तर नोबेल पारितोषिक हा जगातील अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार आहे. त्यानंतर हा रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, साहित्य, जागतिक शांतता, वैद्यकशास्त्र किंवा जीवशास्त्र आणि अर्थशास्त्र या पाच क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीसाठी किंवा संशोधनासाठी प्रतिवर्षी हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. बघा या या क्षेत्रामध्ये नोबेल पारितोषिक हा पुरस्कार दिला जातो. तर बघा एकोणीसशे एक सालापासून हा पुरस्कार देण्यास सुरुवात झालेली आहे. एकोणीसशे एक पासून नोबेल पुरस्कार देण्यास सुरुवात झालेली आहे. दरवर्षी हा दहा डिसेंबर रोजी पुरस्कार प्रदान करण्यात येतो. दरवर्षी दहा डिसेंबरला हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. त्या दिवशी हा सर्वांना देण्यात येतो. सर्वांना म्हणजे या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना देण्यात येतो, बरोबर. तर बघा भारतातील पहिला नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? रवींद्रनाथ टागोर. कोण होते? रवींद्रनाथ टागोर, ज्यांनी आपलं जनगण मन लिहिलं आहे. लक्षात ठेवा, रवींद्रनाथ टागोर हे मिळवणारे पहिले भारतीय होते नोबेल पारितोषिक. ओके, त्यानंतर बघा मदर तेरेसा हा एकमेव भारतीय महिला होत्या ज्यांनी एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये नोबेल शांतता पुरस्काराने सन्मानित झाल्या होत्या. बघा मदर तेरेसा ह्या एकमेव भारतीय महिला होत्या ज्यांना एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये नोबेल शांतता पुरस्काराने सन्मानित केलं होतं. बघा हे सुद्धा माहिती तुमच्या अतिशय कामाची आहे मित्रांनो. तर नोबेल पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एक पासून झाली, हा प्रश्न महत्वाचा आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न पहा सहावा, श्रीलंका देशात आयोजित एशियन युथ गेम्स दोन हजार चोवीस मध्ये अंकिता भोरडे यांनी कोणत्या स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले आहे? हा प्रश्न बघा आता मार्च मध्ये जरी परीक्षा येत असली किंवा आली समजा जीएमसी नागपूरची, तर हा प्रश्न महत्वाचा ठरू शकतो. तर हे याचं योग्य अचूक उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, योगा या गेम्समध्ये, या खेळामध्ये अंकिता भोरडे यांनी सुवर्ण पदक जिंकलं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न हा प्रश्न सातवा आहे, भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना कोणत्या कलमाद्वारे समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे? बघा भारतीय घटनेनुसार नागरिकांना कोणत्या कलमानुसार, कोणत्या कलमाद्वारे समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे? प्रश्न महत्वाचा आहे, तर याचं अचूक उत्तर आपल्याला सांगायचं आहे आणि याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, कलम चौदा ते अठरा यामध्ये भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना मूल मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. तर बघा समानतेचा अधिकार हा भारतीय राज्यघटनेतील पाच मूलभूत अधिकारांपैकी एक आहे. ओके, तर जे आहेत कायद्यातील समानतेचा हा अधिकार वंश, धर्म, लिंग आणि जात किंवा जन्मस्थान या आधारावर भेदभाव करण्यास मनाई आहे. बघा हे सर्व जे काही पॉइंट्स आहेत मित्रांनो, हे पॉइंट्स तुम्हाला स्टडी करण्यात कव्हर करतात. बघा आज जमाना आयबीपीएस, टीसीएस, आयबीपीएस चा आहे, तर त्या पद्धतीने तुमचा अभ्यास झाला पाहिजे. तर असं पण विचारलं जातं की समानतेच्या अधिकारमध्ये कोणते पाच मूलभूत अधिकार अधिकार आहेत, असं सुद्धा असू शकते. हे मुद्दे लक्षात ठेवा. चला त्यानंतर बघा, त्यात रोजगाराच्या बाबतीत संधीची समानता आणि अस्पृश्यता आणि पदव्या निर्मूलनाचाही समावेश करण्यात आलेला आहे. बघा रोजगाराच्या संधीमध्ये कोणती अशी भेदभावपणा नाही पाहिजे, त्याचाही तो आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर बघा चौदा कलम चौदा या कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण, कलम चौदा आहे कायद्याची समानता आणि कायद्याचे समान संरक्षण करणे हे अधिकार आहे. त्यानंतर कलम पंधरा पहा, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर भेदभाव करण्यास मनाई आहे. कलम पंधरा नुसार काय आहे, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर भेदभाव करण्यास सक्त मनाई आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर सोळावी कलम पहा, सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत संधीची समानता. बघा कोणीही उच्च नीच राहणार नाही, सार्वजनिक जे रोजगार आहे त्यामध्ये सर्वांना संधीची समानता असली पाहिजे. तर कलम सतरा पहा या ठिकाणी अस्पृश्यता निर्मूलन आणि तिच्या प्रथेवर बंदी, म्हणजे अस्पृश्यता आहे, कोणत्याही कमी लेखल्या जाणाऱ्या समाजाकडे आपण अस्पृश्यता बाळगत असतो, काही काही प्रथा लागत असतो, त्या प्रथांना प्रथा करण्यास त्याच्यावर बंदी आहे कलम सतरा नुसार. त्यानंतर कलम अठरा पहा, लष्करी आणि शैक्षणिक वगळता पदव्या रद्द करणे, लक्षात ठेवा लष्करी आणि शैक्षणिक पदव्या रद्द करणे याच्यावर सुद्धा बंदी आहे. तर कलम चौदा ते कलम अठरा भारतीय घटनेनुसार नागरिकांना त्यांच्या समानतेच्या मूलभूत अधिकार प्रदान करते, लक्षात ठेवा कलम चौदा ते अठरा.
त्यानंतरचा प्रश्न प्रश्न आठवा, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार तेवीस वर्षाचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर झालेला आहे? बघा, महाराष्ट्र शासनाचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? हा सुद्धा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे, लक्षात घ्या. तर याचं योग्य अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रवींद्र शोभने यांना जाहीर झालेला आहे. बघा, रवींद्र शोभने हा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. तर बघा, विंदा करंदीकर यांच्या नावे जीवन गौरव पुरस्कार महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या वतीने सन दोन हजार बारा ते तेरा पासून प्रदान करण्यात येत आहे. बघा, या पुरस्काराचे स्वरूप लक्ष अक्षरी पाच लाख रुपये आहे आणि रोख मानचिन्ह व मानपत्र असे आहे. बघा, हा पुरस्कार सुद्धा विचारला जाऊ शकतो कारण महत्वाचा आहे, महाराष्ट्राचा आहे, काहीही होऊ शकते. परीक्षा T C S I B P S ची आहे, I B P S ची आहे, तर या परीक्षेच्या माध्यमामध्ये खूप अवघड प्रमाणात प्रश्न जास्त विचारले जातात. तर याचे योग्य अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रवींद्र शोभने. प्रश्न क्रमांक नऊ पहा, महाराष्ट्र सरकारने नुकतीच मंजुरी दिलेल्या सर्वात लांब शक्तीपीठ महामार्गाची लांबी किती किलोमीटर आहे? बघा, जो महाराष्ट्र सरकारने आता नुकतीच ज्या महामार्गाला लांबी, जे महामार्ग जो आहे त्याला मंजुरी दिलेली आहे, तर त्याची लांबी आपल्याला सांगायची आहे. त्या महामार्गाचं नाव काय बघा मित्रांनो, शक्तीपीठ नाव आहे, शक्तीपीठ. तर किती लांबी आहे त्याची? त्याचे योग्य अचूक उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, आठशे पाच किलोमीटर आहे. म्हणजे तुम्ही विचार केला असेल की सातशे एक तर सर समृद्धीची आहे, याची आठशे, हा मित्रांनो हा मोठा आहे बघा. तर हा आठशे पाच किलोमीटर लांबीचा बघा शक्तीपीठ महामार्ग नागपूर गोवा द्रुतगती मार्ग, ज्याला शक्तीपीठ एक्सप्रेस वे म्हणूनही ओळखले जात आहे, हा प्रस्तावित आठशे पाच किलोमीटरचा आहे, चारशे अठ्ठ्याण्णव मैल लांबीचा आहे. बघा, आठशे पाच किलोमीटरचा कुठे आहे तो? नागपूर ते गोवा, नागपूर ते गोवा या म्हणजे हा महामार्ग बनणार आहे. तर बघा, शक्तीपीठ महामार्ग नागपूर गोवा दरम्यान असला तरी हा महामार्ग पवनार वर्धा येथून सुरू होणार असून गोवा पत्रादेवा येथे येऊन संपणार आहे. बघा, वर्धा पवनार वर्धा आहे तिथून तो सुरू होणार आहे आणि पत्रादेवा गोवा येथे संपेल तो. तर बघा, नागपूर वर्धा असा ऐंशी किमीचा समृद्धी महामार्गाचा भाग आहे, त्यामुळे शक्तीपीठ हे वर्धा येथून सुरू होणार असून हा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातून जाणार आहे. आणि यामध्ये गोव्याचा सुद्धा एक जिल्हा समावेश आहे, लक्षात ठेवा, गोव्याचा सुद्धा एक जिल्हा आहे, तर लक्षात ठेवायचं आहे. तर शक्तीपीठ महामार्ग कसा आहे, नागपूर ते गोवा असा अकरा बारा तासामध्ये आपल्याला तो प्रवास करता येणार आहे. तर त्या शक्तीपीठ त्या महामार्गाचं नाव आहे, लक्षात ठेवा. त्याची लांबी आठशे पाच किलोमीटर आहे, प्रस्तावित प्रकल्प आहे.
त्यानंतर प्रश्न दहावा आहे मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी देशातील एकूण किती मतदार, बघा किती मतदार पात्र ठरले आहे. जे आता दोन हजार चोवीस ला लोकसभा निवडणूक होणार आहे, पंतप्रधान या पदाची निवडणूक होणार आहे, एक महत्वाचा मुद्दा म्हणजे लक्षात राहील. त्या लोकसभा निवडणुकीसाठी मतदार किती मतदार एकूण किती मतदार पात्र ठरले आहे बघा. तर किती मतदार पात्र ठरले आहे त्याचं योग्य अचूक उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख मतदार पात्र ठरले आहे बघा. शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख मतदार पात्र ठरले आहे म्हणजे बघा. तर बघा मित्रांनो, भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका जेव्हा झाल्या होत्या, केव्हा झाल्या होत्या, पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकावन्न ते रोजी सुरू झालेल्या होत्या आणि एक एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न पर्यंत त्या चालल्या होत्या. बघा पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकावन्न ला सुरू झाल्या होत्या आणि एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न पर्यंत त्या चालल्या होत्या. तेव्हा भारताची पहिली सार्वत्रिक निवडणूक आपण प्रश्नामध्ये देतो ना, एकोणीसशे बावन्न ला सुरू झाली होती पहिली, लक्षात ठेवा. तर बघा भारताचे पहिले निवडणूक आयुक्त कोण होते, तर सुकुमार सेन होते. जेव्हा भारताची पहिली निवडणूक झाली त्या निवडणुकीचे पहिले आयुक्त कोण होते, सुकुमार सेन होते, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा त्रेपन्न राजकीय पक्षांनी चारशे एकोणनव्वद जागांसाठी निवडणूक लढवली होती. केव्हा पहिली निवडणूक आपण बघत आहोत बरं का, आताची नाही पहिली. तर जेव्हा तेव्हा किती पक्ष होते, त्रेपन्न राजकीय पक्ष होते, तेव्हा त्यांनी चारशे एकोणनव्वद जागांसाठी निवडणूक लढवली होती आणि विविध पक्षांच्या सुमारे अठराशे चौऱ्याहत्तर उमेदवार त्यावेळी उभे होते बघा. त्यावेळी जेव्हा पहिल्या निवडणुकीची आपण गोष्ट करत आहोत की त्याच्याबद्दलही तुम्हाला माहित पाहिजे. आता तर अशा खूप निवडणुका होतात, ईव्हीएम आहे, हे आहे, ते आहे, इमका आहे, ढमका आहे, तर सर्व गोष्टी असल्यावर आपण पहिली निवडणूक बघत आहोत, लक्षात ठेवा. तर त्यावेळी त्रेपन्न राजकीय पक्षांनी एकशे चारशे नव्वद एकोणनव्वद जागांसाठी निवडणूक लढवली होती. तर विविध पक्षांचे सुमारे अठराशे चौऱ्याहत्तर उमेदवार होते बघा. तर तेव्हा एकूण छत्तीस कोटी लोकसंख्येपैकी सुमारे सतरा पॉईंट बत्तीस टक्के बत्तीस कोटी मतदानासाठी पात्र होते बघा. छत्तीस कोटी त्यावेळी लोकसंख्या होती, पण तेव्हा छत्तीसचे पण अर्ध्यापेक्षा थोडे जास्त सतरा पॉईंट बत्तीस कोटी मतदानासाठी पात्र होते. आणि पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये एकूण पंचेचाळीस टक्के मतदान झाले होते बघा, पंचेचाळीस टक्के मतदान झाले होते. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण आपण जेव्हा निवडणुकीचा पहिला मुद्दा बघितलाय, सर्वात आधीच्या ज्यावेळी पहिल्या निवडणुका झाल्या, तर लक्षात ठेवा मित्रांनो दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी देशातील एकूण किती मतदार पात्र ठरले आहेत रे, तर ऑप्शन क्रमांक एक शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख मतदार पात्र ठरले आहेत. प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो, लिहून ठेवा, शक्यतो पाठच ठेवा, विचारलं जाऊ शकतो. तर मित्रांनो काही हे मार्च महिन्यातील, आता येणारा मार्च महिना आहे त्याच्यामधील हे काही दिन आहेत, दिन विशेष आहेत, ते लक्षात ठेवा. आता बघा तीन मार्च या दिवशी राष्ट्रीय सुरक्षा दिन पाळला जातो. तीन मार्च या दिवशी राष्ट्रीय सुरक्षा दिन. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे बघा. पंधरा मार्चला आहे जागतिक ग्राहक दिन आहे, ग्राहक संरक्षण दिन पंधरा मार्चला. त्यानंतर सोळा मार्चला आहे राष्ट्रीय लसीकरण दिन आहे. वीस मार्चला आहे जागतिक चिमणी दिवस आहे. मित्रांनो हा प्रश्न विचारला गेलेला आहे बरं का, I am P आहेत, सर्व I am P आहेत, पण विचारलेले सांगतो तुम्हाला. जागतिक चिमणी दिवस विचारलेला आहे. एकवीस मार्चला बघा जागतिक वन दिन आहे, लक्षात ठेवा. एकतीस मा एकवीस मार्चला जागतिक वन दिन आहे. त्यानंतर बावीस मार्च या ठिकाणी जल दिन आहे.
तेवीस मार्च या ठिकाणी जागतिक हवामान दिन आणि जागतिक क्षयरोग दिन तेवीस मार्चला आपल्याला पाहायला मिळेल. तर बघा मित्रांनो, हे संपूर्ण पाठच ठेवा, जेणेकरून आपल्याला परीक्षेत कोणतंही विचारलं तर आपण पटकन देता आलं पाहिजे. प्रश्न तुम्ही पाठ ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ह्या संपूर्ण माहितीची पीडीएफ तुम्हाला पाहिजे असेल मित्रांनो तर टेलिग्राम ग्रुप आपला जॉईन करून घ्या. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.